लॉर्ड. सर्वांना येशू ख्रिस्तामध्ये सलाम. आणि आजच्या सुंदर दिवसामध्ये, या मार्च महिन्यामध्ये मी कमी वेळेमध्ये काही देवाचं वचन तुम्हाला सांगणार आहे, जे प्रभू ज्या वचनाच्याद्वारे मला आशीर्वादित केलेलं आहे ते आम्ही बघणार आहे की परमेश्वर आमच्या प्रत्येक परिस्थितीमध्ये तो आमच्याबरोबर राहतो. देवाच्या वचनावर आम्ही अवलंबून राहणं, देवानं जे काही आम्हाला दिसतात किंवा जे दर्शन दिलेलं असेल, परमेश्वराजवळ आमच्यासाठी संकल्प आणि हेतू आहे. आणि म्हणून आम्ही यावेळेला प्रेषित याचा 27 अध्याय 44 एक वचन वाचतो आणि त्या वचनावर आपण काही वेळ मनन करूया.
आणि बाकीच्यांनी कोणी फळ्यावर, कोणी तारवावरील दुसऱ्या कशावर बसून जावे, ह्याप्रमाणे सर्वजण निभावून किनाऱ्यावर पोचले.
बायबलमध्ये लिहिलेलं आहे की प्रेषित पौल एका ठिकाणी एका रात्री ज्या गोष्टी घडल्या त्याच्याविषयी तो बोलत आहे. आणि बोलत असताना बायबलमध्ये लिहिलेलं आहे की एका तारवामध्ये बरेच लोक होते. बरेच लोक त्या ठिकाणी 14 दिवस त्या तारवामध्ये अनेक प्रकारचं वादळ आलं होतं, अनेक समस्या आल्या होत्या. आणि अशा वेळेला पौल काही गोष्टी बोलत आहे. जर तुम्हाला किनाऱ्याशी पोचायचं आहे, तुम्हाला आशीर्वादात तर पोचायचं आहे आणि तुम्ही कोणत्या तरी परिस्थितीला सामोरे चाललाय, पण बायबल सांगतं ते किनाऱ्याजवळ पोहोचले. ते किनाऱ्याजवळ पोहोचायच्या आधी बायबलमध्ये लिहिलेलं आहे की एका समुद्रामध्ये मोठं वादळ निर्माण झालं आणि ते वादळ निर्माण झाल्यावर त्या वादळ व्हायच्या आधी 14 दिवस अगोदर पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की 22 वचनानंतर जर तुम्ही वाचायला गेला, कारण ज्याचा मी आहे व ज्याची मी सेवा करतो त्या देवाचा दूत गेल्या रात्री माझ्याजवळ उभा राहून म्हणाला, पौला, भिऊ नको, तुला कैसराच्या पुढे उभे राहिले पाहिजे आणि पहा, तुझ्या बरोबर जे तारवात चालले आहे ते सर्व देवाने तुला दिलं आहे. म्हणून गृहस्थानो, धैर्य धरा, माझ्या देवावर भरोसा आहे की त्यांनी मला जसे कळवले तसेच करेल. या ठिकाणी पौल कठीण परिस्थितीमध्ये, कठीण अडचणीमध्ये लोक गेलेले आहेत. 14 दिवस त्यांना सूर्य माहिती नाही, 14 दिवस त्यांना चंद्र माहिती नाही. त्या तारवामध्ये, त्या पाण्यामध्ये, त्या समुद्रामध्ये ते डळमळत होते, जहाज फुटायच्या घाईला आले होते. आणि पौल त्यांना म्हणत आहे की गृहस्थानो, तुम्ही घाबरू नका, परमेश्वरावर माझा भरोसा आहे, तो देव तुमची देखील काळजी घ्यायला समर्थ आहे. आणि तो त्या लोकांना असं म्हणत आहे, विनंती करत आहे की तो असं म्हणत आहे त्या लोकांना की मग 31 वचनामध्ये तो असा म्हणतो, तेव्हा पौल शताधिपतीला व शिपायांना म्हणाला, ते तारवात न राहिले तर तुमचे रक्षण व्हावयाचे नाही. अशा वेळेला लोक तारवातनं बाहेर कोण तर उड्या मारायचा प्रयत्न करत होता, कोण बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होता. पण पौल या ठिकाणी म्हणत आहे, तुम्ही जर एका तारवातून उडी खाऊन जर तुम्ही बाहेर गेला तर तुम्ही जगणार नाही, तुमचा नाश होणार. जे लोक तारवात राहतील त्यांचा मात्र जीव काय होईल, पोहोचेल आणि ते किनारशी पोहोचतील. यातून मला एक या आजच्या दिवसामध्ये तुम्हाला उत्तेजन करायचं आहे. या मार्च महिन्यामध्ये 10वी 12वीच्या परीक्षा आहे. त्या मार्च महिन्यामध्ये आर्थिक आम्हाला जो बजेट आहे तो क्लिअर करायचा असतो. आम्हाला बँकेचे फोन येत असतात, बँकेची नोटीस आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही गोंधळून गेलेला असाल, कोणत्या आणि कोणत्या परिस्थितीला तुम्ही गोंधळत असाल. पवित्र शास्त्र सांगतो, 14 दिवस जो तारवात पाणी येत होतं, ते तारव फुटायच्या कारणानं होतं. लोक उड्या खाऊन जाण्याचा प्रयत्न करत होते, पण ते तारवातून उडी खाऊन जगणार नव्हते. ते जर तारवात राहिले राहिले तरच ते बचावणार होते. देवाच्या लोकांना, मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आज तुमची जी काही परिस्थिती आहे, ज्या त्रासातून तुम्ही जात आहे, त्या त्रासामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबाला सोडू नका, तुम्ही तुमच्या मंडळीला सोडू नका, तुम्ही तुमच्या सेवकाला सोडू नका, तुमच्या कामाला तुम्ही सोडू नका. तुम्ही तिथंच राहा आणि परमेश्वर काय करणार आहे, तुम्हाला किनाऱ्याशी पोहोचवणार आहे, त्याच्याकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि दोन उदाहरण देऊन मी प्रार्थना करेन. बायबल देवाचं वचन सांगतो, मोशे राजवाड्यामध्ये होता. परमेश्वरानं मोशेला म्हटला की त्या राजवाड्यातल्या व्यक्तीला देवानं मिसर देशातून काय केलं होतं, राजवाड्यात राहणारा जो फारोचा मुलगा म्हणून तो घोषित होता. परंतु बायबल सांगतो, तो ज्यावेळेला परमेश्वराच्या सानिध्यात तो पुन्हा आला आणि म्हातारपणामध्ये परमेश्वर त्याला म्हटला की तुला इस्रायल लोकांना मिसर देशातून दुधामधाच्या परदेशात तुला आणायचं आहे. देवाच्या लोकांना, देवानं फक्त इस्रायल लोकांना आणि मोशेला सांगितलं होतं, तुला दुधामधाच्या परदेशात नेणार आहे, तुला मी आशीर्वादाच्या परदेशात नेणार आहे आणि मी परमेश्वर आहे. पण देवानं तुम्हाला 40 वर्ष कडू पाणी प्यायला लागेल, त्यांना कुठल्या कुठल्या समस्येला जावं लागेल किंवा त्या अरण्यात कसं फिरायला पाहिजे ते देव कधी सांगितलं नव्हता. जेव्हा पौलाचं पत्र आम्ही वाचतो, पौलाची सेवेविषयी पाहतो, तो बायबल सांगतं, पौलाच्या जीवनाच्या विषयी परमेश्वरानं हन्नेला सांगितलं होतं की ते माझं निवडलेलं पात्र आहे आणि माझ्या नावामुळं त्याला किती त्रास, किती दुःख सोसावं लागेल हे मी त्याला दाखवणार. देवानं पौलाला सांगितलं नव्हतं माझ्या नावामुळे तुला त्रास होणार आहे. तसं जर बोलला असता त्याने एक पण पत्र लिहिला नसता. मला तुम्हाला काय सांगायचं आहे, तुमच्या आणि माझ्यासाठी देवाजवळ एक निशाणा आहे, एक किनारा आहे आणि देवानं आम्हाला ज्या गोष्टीसाठी निर्माण केलेला आहे, ज्या गोष्टी आम्हाला पाहिजे आहेत, ते परमेश्वर द्यायला आम्हाला समर्थ आहे. फक्त मी तुम्हाला एक विनंती करत आहे, की सकाळी तुम्ही गोंधळून जाऊ नका, तुम्ही चाला, त्या परिस्थितीमध्ये राहा. परमेश्वर शद्रक आणि मेशक अबेदनगो त्या भट्टीत होते, त्या भट्टीत ते पडले. दानियल सुद्धा त्या सिंहाच्या गुहेत पडला, पण परमेश्वर त्या परिस्थितीत त्यांच्याकडे आला आणि त्यांना देवानं सोडवला. आज सकाळी आणि आजच्या दिवशी या मार्च महिन्यामध्ये परमेश्वर तुम्ही ज्या परिस्थितीत आहात, ज्या दुःखात आहात, ज्या आजारात आहात, ज्या वेदनामध्ये आहात, ज्या गोंधळात आहात, त्या सगळ्या परिस्थितीतून देव तुम्हाला बाहेर काढत आहे. आमेन.